तुमचं बोला कुत्रा कुत्रीचं काय असेल, झेंगा बिंगा सगळं पुरा करेन मी, पण काळजी करू नका. आणि बंधूंनो, लांजा रत्नागिरी सगळीकडे कार्यक्रम असतात आणि एक आमचा बंटी भाव म्हणून ड्रायव्हर नव्हे, तो आम्हाला न्यायचं आणायचं का हात कर दादा, हात कर ना. बंधूंनो, आम्हाला सुखरूप न्यायचं आणायचं काम करतो, त्याला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. चला सुरुवात करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. नेला दृढ चालवावे भूदेव संतांशी सदा नमावे. सत्कर्मयोगी वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे. हॅलो बंधूनो, तो नेक होता, न्याय निवाडा करणारा तो नेक होता. त्या राष्ट्रमाता जिजाऊचा तो पराक्रमी लेक होता. दगा फटका देणारा शत्रू इथं नेक होता, की दगा फटका देणारा शत्रू इथे अनेक होता. पण त्या हजार शत्रूला भिडणारा शिवबा माझा लाखात एक होता. घेऊन तलवारीचा पात शिवबा लढेला रणात, घेऊन तलवारीचा पात शिवबा लढेला रणात, घेऊन तलवारीचा पात शिवबा लढेला रणात, ठेवला स्वराज्य मुठीत राखून.
त्या शिवबाला माझ्या दादाला करतो मुजरा वारून, माझ्या दादाला करतो मुजरा वारून. ही खेडची राणी तर मी पण रायगडचा राजा आहे. तुमच्यामुळे आमच्या दोघांचा वाजलेला गाजा बाजा आहे. ही करी चांगली बारी तर तुम्हाला आणि मला मजा आहे. जरी कमी पडली तर नक्की इथं विजय माझा. अहो तुम्हाला मजा लुटायला अनुशिवाल्याने ठेवलाय आमचा जोडा. रसिक बंधन तुम्हाला मजा लुटायला अनुशिवाल्याने ठेवलाय आमचा जोडा. ती तुम्ही दम घ्या जरासा थोडा थोडा. तुम्ही लय घाल करताय ना, तुम्ही दम घ्या जरासा थोडा थोडा, वसन भोईर घालील राडा. तुम्ही दम घ्या जरासा थोडा थोडा, वसन भोईर घालील. रावण चढतई थर झाल्या तांगड्या याच्यावर. बाईनं गायलं होतं ना, मग तिला उत्तर देऊ ना. पेंद्या सांगतो पाय पडला कानाच्या दांड्यावर. मला सांगा, कानाच्या बाईने विषय गायला काय दह्यांडीचा. बाई जरी दांड्यावरती पाय पडला ना तर त्या दांड्याने काना काय करतो बघा. ऐका, बाईना उत्तर देतोय. असं लावून थरावर थर काना चढलाई बिंदासवर. असं लावून थरावर थर काना चढलाय बिंदासवर. पाय पडण्या अगोदर, पाय पडण्या अगोदर दांड हुसवला बरोबर.
पाय पाणी दह्यांडी फोडली. माहिती आहे ना, बरं काय वाईट बोललो नाही ना? माझ्या माता भगिनी असल्या बाईंचं ऐकलं ना? हॅलो, ओके ओके, मस्त. घरावर थर काना चढला बिंदासवर, असं लावून धराला तर काना बिंदास चढलाय वर. पाय पडण्या अगोदर, पाय पडण्या अगोदर दांडा घुसवला बरोबर. ऐका, आता आमची गवळण गाणार, लक्ष देऊन ऐका. सुंदरशी गवळण आहे बंधूनो, चांगला ठासून करायला पाहिजेत ना. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. अग बोरी तुला बघून, अरे थांबा पोरानो, तुम्ही नाचू नका. अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. सोनी तुझ्यावर प्रेम केलाय, लपून छपून मला ये ग भेटाय. ऐका, सुंदरची चाल आहे. नित्य दादा तुमच्यासाठी किती नवीन चाल. ही राधा आज मला हिच्या मर्जीने देणारी आहे. ही राधा आज मला हिच्या मर्जीने देणारी आहे. मग हा कानाही देईल तसंच घेणारी आहे. हिच्यासाठी मी तयार होणार आहे, पण मी बसून मी झोपून नाही, उभ्या उभ्याने मारून जाणारी आहे. उभ्यानेच मारून जाणार आहे. अरे हो सोन्या, पहिला अर्धे तास पहिले. अग झोपून मी घेणार नाही. चाल तिच्यावरती गेली दादा, ती नाही. अग बोरीला बोर पिकलाय, अग झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, तुझ्या ग हंडीत म्हणलो नाही, आमच्या वाईट बोलत नाही. तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, लावेल उभ्याने माझा चोट.
बंधनो, माता भगिनी बसल्यात, दुधाचं हो माता भगिनी, ताई तू तोंडावरून हात काढ, तुला अर्थ सांगतोय भगिनी माझ्या तायडे, ए तायडे हात काढ पहिले, तुला अर्थ सांगतोय. ऐका का असतं बंधनो, राधा जाते, कान्हा जातो राधेकडे आणि दूध असतो, त्या दुधाचं ओठ, ते दूध आहे ना ते ओठाला लावायचं. तायडे मायडे काय ना रे बाबा, ऐका बहिणीनो, मी तुमच्यासाठीच आलाय. दुधासाठी ते ओठ लावतोय ओठ, पण ही साली नादान पोरं काय पण अर्थ करा. अग झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. तुझ्या ग हंडीत नाही घालणारे बोट, तुझ्या ग हंडीत नाही घालणारे बोट, उभ्याने लावीन माझा चौट तुझ्या ग. ऐका, लैला ये तू लवकर राधाबाई, निघून गेल्यात माझ्या गाई, निघून गेल्यात माझ्या गाई, जास्त थांबायला वेळ नाही. खाली पडून होईल चिकोट, खाली पडून होईल चिकोट, तुझ्या हंडीत घालणार नाही ग बोट, लावीन भलतच उभ्याने ओट, हंडीत नाही ग घालणार बोट, लावीन उभ्याने माझा चौट. ठीक आहे, पण बाईला थोडस उत्तर देतो. बाई म्हणाल्या ना, माझ्या डोईवर भरली घागर रे, बाई बोलल्या होत्या ना, तुझ्या तुऱ्याचा धावू नको माझ रे, साक्षी रानात उभी आहे आज रे. बाई म्हणाले याची मिठी बिन शेर म्हणाल बाईने, अगदी परफेक्ट बोललास, तर तेच केलंय. ऐका की माणसात बसायचं म्हटलं तर उंच नाक पाहिजे, माणसात बसायचं म्हटलं तर उंच नाक पाहिजे, पेढा बनवण्या साखरेचा पाक पाहिजे, आणि बायको कितीही चिकनी असली तरी तिला नवऱ्याचा धाक पाहिजे. आता तुमच्या तरुण पोरांसाठी ऐकलं असेल, ऐकू ना की हल्लीच्या पोरी नटीवानी दिसतात सेम, तरण्या ताट्या पोऱ्या बघून धरतात नेम, अरे पैसेवाला असेल तर करतात प्रेम, पैसेवाला असेल तर करतात प्रेम, पण मला वाटतं लग्न आधीचा करत्यात हनीमूनचा गेम. ती जशी असली ना कुठली मैना खिडची तिची काढतो नाही ना बरोबर का. आता माझ्या तरुण पोरांसाठी झाला, आता म्हाताऱ्यांसाठी. माणूस किती जरी म्हातारा झाला तरी म्हणजे तरुण असतं. म्हाताऱ्यांसाठी पण ऐकवतो की जगात देखण्या वस्तूकडे सांगा कोण पाहत नाही, की जगात देखण्या वस्तूकडे सांगा कोण पाहत नाही, स्वतःच घर सुंदर असून भागत नाही. अहो साठ वर्षाचे म्हातारे पण लाईन मारतात, त्यांच्यावर संशय कोण घेतच. दुसरा दुसरा ऐकवतो थांबा, त्याला एक काट देतो ना त्या गाण्याची, एक एक काट देतो तुला बोला ऐका गाणं भेटतं तुला का देतो मग नको गाणं देतो ते घेतो थांबा. जरी समोर उभी असलीस आज ग, तू आज ग, तुझी वसंता मोडील खाज ग. बाईला उत्तर देतो, बाई म्हणाल्या वसंत भोची मी मिटवून टाकीन. बाई मला विटवायला अशा लय ताकद, वसंत वैरी कोणाला घाबरत नाही. जरी समोर उभी असली आज ग, तुझी वसंता मोडील खाज ग, नको नादाला लागूस माझ्या, नाड्या आवलीन साऱ्या मी तुझ्या, नको नादाला लागू तू माझ्या, नाड्या आवडीन साऱ्या मी तुझ्या, बंधन करीन कायमचा आवाज ग, तुझा आवाज ग, हा वसंता मोरील खाज ग, तुझा बंधन करीन आवाज.
आता कुत्रीकडे बोलू ना, पण त्याच्या अगोदर एक बाईवरती शेर सुनावतो. बाई एवढीच म्हणाली मला काय का वसंत तुला मिटवीन म्हणून सांगायचं आहे नाही ना. पहिल्या बारीत म्हणालो नाही बाई, आता बाईने दिले मला साई, अहो या समोरच्या घालवा टुपलाई आणि या साक्षीवरती करतो आज मी फुल नाही. हॅलो हॅलो हॅलो, आता कुत्र करू शकत ठीक आहे का बंधूनो, आपल्या सेवेसाठीच मी
आवाज आवाज येत नाही.
ऐका ऐका, शब्द लक्ष असू द्या दादा, कुठं गेलो का हे शब्द ऐकवतात. जसं माणसामध्ये भांडणं होतात मग नंतर आपण जज बघतो, वकील बघतो, दादा जज वकील बघतो तिथं आपली कोर्टात आपली कोर्टात केस जाते.
महेश.
तसंच प्राण्यामध्ये सुद्धा भांडणं होतात दादा, प्राण्यामध्ये मग भांडणं झाली मग वकील कोण जज कोण असं वर्णन आहे. ऐका की घुशीच्या बिळात दारूचा धंदा माजरीचा होता. बघा कुत्र्याकडे शहरसाठी लय आवडते दादा, जाणार पहिले करा काय ते दहा मी तर दादाकडनं पाचशे धन्यवाद. की घुशीच्या बिळात दारूचा धंदा माजरीचा होता, शेजारी बिरड चिचुंद्रे आणि उंदराचा होता, म्हणून तिथं एका कुत्र्याचा पहारा होता. त्या कुत्र्यावरती शेजारच्या कुत्रीचा डोळा होता. त्या शेजारच्या कुत्रीनं त्या कुत्र्याला सतावलं, कायद्याच्या कलमाखाली कुत्र्याने त्या कुत्रीला गुतावलं. मग दोघांची भांडणं विकोपाला गेली, कुत्रीच्या इवरल्यानं शेजारची कुत्री गोळा झाली. मग चालू झाली अशी ओढाओढी, सुटता सुटन कुत्र्याने टाकलेली कुत्रीवर गेली. ओढत ओढत कसं तरी त्यांना कोर्टात नेलं, ज्याचं काम तिथं एका गाढवाला दिलं. कोर्ट म्हणून वापरण्यात आला म्हशीचा बेडा, मुजरिम हजर व्हायचा हाका मारे रेडा. कुत्रा बघेना कुत्रीकडं, कुत्री बघेना कुत्र्याकडं, तसल्या झगड्यात लागल्या साऱ्या जनावरांना याड. मग गाढवानं विचार केला थोडा, ऑर्डर ऑर्डर म्हणून त्यानं काढला आपला मोठा हातोडा. एवढ्या कुत्रीची मालकीन आली, मालकीन येणे अगोदर कुत्री गुन्हेगार झाली. मालकीन बोलू लागले अय्या अय्या, कुत्र्याचा मालक भैया. तो म्हणाला मॅडम ऐसा क्या हुआ? ती म्हणाली भैया तुम्हारे कुत्ते ने झगड़ा दो मिनट का किया और उस गधे ने कुत्ती को सजा नौ महीने का दिया. कुत्री असते ती फक्त सहा महिन्यामध्ये विकते, तर एक जोक म्हणून मी नऊ दिवस नऊ महिन्याचं घेतलं बस ना. आता बाई बाईची पण बारी आहे का?
काय पाहिजे? ऐका.